उडीद भरडा.
उडदा उडदाची म्हणजे उडदाची डाळ असते ना, ती ते क्रश करून बनवतात.
हा हा
ऍड करायचं.
पाणी म्हणजे जास्त पातळ नाही ना असं?
नाही नाही, पातळच ठेवतो मी, म्हणजे ते पूर्ण भिजलं पाहिजे.
अच्छा, पातळ ठेवायचं. तीन तास झाले, आपण हे खाद्य रेडी ठेवलं होतं दुपारी आणि हे बघा पूर्ण मिक्स झालेलं आहे जे पण मिश्रण होतं. आणि हा शंभू. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, मी गोरायता विशाल या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवतो की शर्यतीचे बैलांचं खाद्य कसं बनवलं जातं. मित्रांनो, आता आपण जे शर्यतीचे बैल आहेत ना यांचे खाद्य बनवतोय. तर सुरुवातीला बघा हे आहे ना, हे बुलेट राजा आहे. तर आता जयंत दादाला विचारू काय बुलेट राजा?
बुलेट राजामध्ये सगळं म्हणजे मिक्स खाद्य असतं.
मिक्स खाद्य. अच्छा, हे बघा आता पाच खाद्य इथे प्रिपरेशन करणार आहे.
हां, मिक्स खाद्य असतं.
बघू आता काय काय मिश्रण याच्यामध्ये ऍड होतात.
हे उडीद भरडा आहे, भरडा उडदा उडदाची म्हणजे उडदाची डाळ असते ना, ती ते क्रश करून बनवतात.
उडीद, उडीद भरडा. हा हा अच्छा, हे बघा हे आपलं दुसरं मिश्रण झालं ना.
हा, आणि बुलेट राजामध्ये सगळं मिक्स असतं.
हे बघा, हे बुलेट राजामध्ये सर्व मिक्स असतं. हे बघा,
हा
तर मित्रांनो बघा आता आपण कसं हे खाद्य प्रिपेअर करतोय ते. हे बघा, हे सेकंड मिश्रण आपण इथे टाकलेलं आहे.
बाबा, एक टप बघ.
आणि हे वाला काय, हे वाला?
ते ते मशीनचं खाद्य आहे.
अच्छा, हे मशीन. हे बघा मित्रांनो, इथे मशीनचं पण खाद्य तयार होत आहे. हे बघा इथे ना सर्व
मशीन
ब म्हस आणि बैलांचं इथे खाद्य आहे.
आता स्टॉक कमी आहे सध्या, खाद्य संपलेलं आहे, आता आणायला जाणार.
आणि हे आपण आणतो कुठून, हे जे शर्यतीच्या बैलांचं जे खाद्य आहे?
हे मी इकडून आपलं इगतपुरी गोटीवरून घेऊन येतो.
इगतपुरी गोटीवर ना, आपल्या मुंबई वगैरेला कुठे नाही?
हां, मिळतं पण तिकडे चांगलं भेटतं म्हणून मी तिकडून घेऊन येतो.
अच्छा, क्वालिटी क्वालिटीवर डिपेंड करतं.
हां, क्वालिटी चांगली क्वालिटी भेटते.
हां हां. हे बघा मित्रांनो, पहिला आपण बुलेट राजा, त्यानंतर काय आहे उडीद भरडा.
उडीद भरडा. हां,
मग याला मिक्स करायचं असं.
म्हणजे ते जे बुलेट राजा आहे ते सगळं त्याच्यामध्ये मिक्स येतं सगळं.
अच्छा, मिक्स येतं. हां हां.
हां, आणि याच्यामध्ये
मग ह्याला आपण
हे मिक्स करायचं.
अजून चांगल्या प्रकारे मिक्स करतोय.
हां, याच्यामध्ये दुसरी एक चुनी घालतो मी, मका चुनी.
मका चुनी
हां, मक्याची, मक्याचा भरडा.
ती नाही आपल्याकडे.
नाही, ती आता संपली आहे.
अच्छा, मक्याची चुनी पण एक ऍड करतो आपण.
हां, याच्यामध्ये ती संपली आहे त्या.
ती संपली आहे त्या कारणाने आपण आज ऍड नाही करत आहे.
हां, हे दोनच आहे. नाही,
आणि हे साधा बैलांचं जेवण वेगळं असेल ना, मग खाद्य
नाही, साध्या बैलांना पण घालू शकता, असं काय नाही.
घालू शकतो.
ते आपल्या ह्याच्यावर डिपेंड आहे का काय घालायचं आणि काय नाही.
तर हे बघा मित्रांनो, आपले टोटल सहा बैल आहे, तर सहाही बैलांचं खाद्य तयार होत आहे. आणि आता पाणी,
हा, आता पाणी ॲड करायचं.
पाणी म्हणजे जास्त पातळ नाही ना असं?
नाही नाही, पातळच ठेवतो मी, म्हणजे ते पूर्ण भिजलं पाहिजे.
अच्छा, पातळ ठेवायचं. अच्छा, हा हा, मिश्रण झालं पाहिजे पूर्ण.
हा, मिश्रण झालं पाहिजे.
हे बघा आता पाणी ॲड केलेलं आहे, जेणेकरून जे पण साहित्य होतं ते पूर्णपैकी मिश्रण झालं पाहिजे. हे बघा इथे मित्रांनो आपण खाद्य तयार केलेत. आणि बघा इथे ना खाद्याचे इथे आपल्याला बघा गोण्या वगैरे पाहायला भेटतात. हे बघा इथे लिहिलंय बुलेट राजा. आणि हे बघा खास शर्यतीच्या बैलांसाठी स्पेशल खाद्य आहे बघा. तर जयंत दादाला विचारू, हे बघा मी तुम्हाला दाखवतो आज. ही किती किलोची गोणी आहे ते तशी?
ही चाळीस किलोची गोण येते.
चाळीस किलो.
हा, चाळीस किलो.
आणि काय आपला रक्कम काय ठरते
ही दोन हजार ते बावीसशेला गोण पडते.
एक गोण ना?
हा, म्हणजे जागेवर आम्हाला दोन हजाराला पडते ती.
आणि हां हां नाही, आपल्या मुंबईला आहेच नाही ना हे?
मुंबईला भेटते कुठे कुठे. हा, नाही नाही, क्वालिटीचं नाही, म्हणजे कोण कोण ठेवतं कोण नाही ठेवत ना, कशाला ते एवढा महाग दाना कोण घ्यायला बघत नाही जास्त.
क्वालिटीवर प्रॉब्लेम होतो जरा. बरोबर, आपण हे सर्व गोटीवर आणतो.
हा, गोठीवरून.
आणि हे सर्व काय आहे हे वालं इथे?
हे ही जी याची आपली जवारी आणि याची ऊसाची मक मक्याची कुट्टी असते ती, ही गोड गोड्यान आणि मशीनसाठी वापरतो.
मक्याची कुटी. अच्छा, ही घोड्या आणि म्हशींसाठी, हे बैलांसाठी नाही ना?
हा, नाही बैलांसाठी नाही.
आणि ह्याच्यामध्ये
ही ही ती तूर चुनी आहे, तुवरची.
काय म्हणलास?
ही तुवरची चुनी आहे.
तुवरची चुनी.
हा, ही मशीनसाठी वापरतो.
अच्छा, हे म्हशीसाठी. आणि हे पण तेच आहे ना?
हा, हे पण तेच आहे,
हे बघा मित्रांनो, सर्व म्हशी, बैल, घोडा सर्व इथे खाद्य आहे. आणि याच्यामध्ये काय आहे सफेद गोणीमध्ये?
त्याच्यामध्ये पण तेच आहे, उडीद भरडाच आहे.
उडीद भरडा.
आता स्टॉक कसा कमी झालाय, आता आणणार परत
अच्छा हा. आणि एक आपलं कुठलं मिश्रण राहिलं होतं ते?
ते. हा, ते मक्का चुनी ते नाही आहेत, ते संपलंय, ते चालूच जाऊ शकतो.
ते नाही ना आपल्याकडे? मग त्याच्या अलावा पण हे चालून जातं. अच्छा अच्छा, बघितलं मित्रांनो, हे असं खाद्य आहे संपूर्ण. आता किती वाजता आपण बैलाला देणार आहे?
हे तीन तास भिजायला लागतं.
तीन तास भिजावं लागतं, म्हणजे त्या चांगल्यापैकी मिक्स झालं पाहिजे.
तीन तास भिजून, हा तीन तास भिजून मिक्स झालं पाहिजे. हा, ते फुगलं पाहिजे, नाही तर मग त्यांचं पोटात फुगल्यावर त्यांची पोटफुगी होते.
हां, अच्छा, नंतर प्रॉब्लेम पण होऊन जातं.
हा, प्रॉब्लेम होतो त्यांना म्हणून.
तर बघितलं मित्रांनो, असं पण आहे की हे जे मिश्रण आहे ना, हे चांगल्यापैकी ते सुटलं पाहिजे, म्हणजे पाणीमध्ये पूर्ण मिसळलं पाहिजे, नाहीतर बैलांना प्रॉब्लेम दिक्कत होईल ना.
हा, दिक्कत होईल
ते मध्ये काय करतात शरीर, मग प्रॉब्लेम बिब्लेम झाला तर?
मग त्यांचं कसं धावल्यावर कधी कधी त्यांचं पोट फुगतं.
हां हां हां, मग ते एक समस्याच आहे.
हा, असं मग त्यांना प्रॉब्लेम, संडासला त्यांना प्रॉब्लेम होतं.
हा, टॉयलेट्सला पण प्रॉब्लेम होता ना.
हा,
तर मित्रांनो तीन तास झाले आपण हे खाद्य रेडी ठेवलं होतं दुपारी आणि हे बघा पूर्ण मिक्स झालेलं आहे जे पण मिश्रण होतं. आता आपण या शर्यतीचे बैल आहेत ह्यांना हे खायला घालू. हे बघा आता दुसऱ्या बैलाला, हा बघा इतकं फास्ट खातोय ना, ते बघा. हे बघा आणि हा शंभू, ते बघा. अशा प्रकारे आपण हे जितके पण शर्यतीचे बैल आहेत सर्वांना खाद्य दिलेलं आहे. तर मित्रांनो आपण पाहिलं की कशा प्रकारे शर्यतीच्या बैलांचं खाद्य बनवलं जातं. तर मित्रांनो आता मी निरोप घेतो आणि भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा?
याचं नाव काय?
शंभू.
शंभू ना? हा बघा शंभू
आणि हा माझा मित्र आहे. इकडे ये बाबू, इकडे ये.
मित्र आहे.
हा माझा मित्र आहे हा.
काय बोलतो?